तुम्ही बघू शकतात सफरचंदाच्या खिरीला छानपैकी उकळ आलेली आहे. गरमागरम अशी सफरचंदाची खीर, पौष्टिक अशी खीर आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी खीर दाखवणार आहे. पौष्टिक अशी आहे ती म्हणजे सफरचंदाची खीर. पाणी घालत आहे. अर्धा लिटरची एक पिशवी, टोटल दोन पिशव्या अमूल काऊ मिल्कच्या. दोन गॅसवर मी दूध उकळून घेणार आहे. तर मी दोन ॲपल्स घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साल काढून घेऊया. आता मी ही दोन्ही ॲपल किसणीने किसून घेते. एक चमचा तूप घालत आहे. तूप चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता आपण जे किसलेलं दोन ॲपल होते ते आपल्याला तुपात चांगले परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत त्याचा पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला सफरचंद चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचा. ॲपलचा पाण्या पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झालेला आहे. दुधाला चांगली उकळी आले आहे. मी केशरच्या काड्या घालणार आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी पुन्हा घालत आहे अर्धा कप. मिक्स करून घेऊया. पाच काजू, पाच बदाम आणि पाच पिस्ता घेतलेले ते मी घालत आहे आणि थोडं आता आपण मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला हे दूध आटवायचं आहे, पूर्णपणे नाही. आता आपण एक लिटर दूध घेतलेलं त्याचं पाऊण लिटर आपल्याला दूध ठेवायचं आहे, म्हणजे आटवायचं आहे. एक चमचा मी वेलची पूड घालत आहे. करून घेऊया. तुम्ही बघू शकता दूध पाऊण लिटर झालेलं आहे आणि दुधाला छानपैकी असा केशरी रंग आलेला आहे. आता आपण जे किसलेलं सफरचंदाचा किस जे तुपात परतवलेला तो आपल्याला सगळा घालायचा आहे. या उकळलेल्या मी चार टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेते आणि दुधाला चांगली म्हणजे ॲपल सफरचंदाच्या खिराला चांगली उकळी घेते. तुम्ही बघू शकतात सफरचंदाच्या खिरीला छानपैकी उकळ आलेली आहे. आपली तयार झाली सफरचंदाची खीर. दाटसर अशी झालेली आहे आणि ही पूर्णपणे थंड झाल्यावर फ्रीजमध्ये सेट करायला ठेवा सफरचंदाची खीर. सुका मेवा मी घालत आहे. आपली तयार झाली पौष्टिक अशी सफरचंदाची खीर. प्रत्येक बाईट्समध्ये सफरचंदाचा किस लागत आहे, छान असा. आणि